मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. जुनी पेन्शन योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे महत्वाचे विधान. या राज्य कर्मचाऱ्यांना, नेमक्या कोणत्या राज्य कर्मचाऱ्यांना ते जुनी पेन्शन लागू करणार आहेत त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील संपूर्ण देशात जुनी पेन्शन योजनेच्या मुद्द्यावरून मोठे वादंग उठलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून 2005 नंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू केली गेली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. यासाठी संबंधित नोकरदार मंडळीने वारंवार आंदोलनाचे हत्यार देखील उपसलेले आहे. मार्च 2023 मध्ये देखील राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी या मागणीसाठी बेमुदत संपाचे हत्यार उपसले होते. विशेष म्हणजे यावेळी राज्यातील शिंदे सरकार बॅकफुटवर गेले होते आणि यांच्या अभ्यासासाठी एक 3 सदस्य समितीची स्थापना करण्यात आली होती. दरम्यान या समितीचा अहवाल राज्य सरकारकडे कधीच सुपूर्द झाला आहे. मात्र याबाबत अजूनही शिंदे सरकारने अंतिम निर्णय घेतलेला नाही. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. दरम्यान कालपासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून आज अर्थातच 27 फेब्रुवारी 2024ला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अशा परिस्थितीत यंदाच्या अर्थसंकल्पात तरी याबाबत सकारात्मक निर्णय झाला पाहिजे अशी भोळीबाबडी आशा कर्मचाऱ्यांना लागलेली आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी जुनी पेन्शन योजनेबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. खरं तर अजित पवार यांनी नुकताच भोर येथील दौरा केला. यावेळी अजितदादा नरसापूर माळेगाव येथील ज्ञानप्रकाश शिक्षण संस्थेच्या विजय मुकुंद आठवले माध्यमिक विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी विद्यालयातील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्वागत केले. तसेच येथील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जुन्या पेन्शन योजनेविषयी लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. यावर बोलताना उपमुख्यमंत्री महोदय यांनी याबाबत लवकरच शासन दरबारी सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली आहे. यामुळे आता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू होणार का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.